नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण ना एकदम खमंग अशी वडी करणार आहोत. एकदा खाल्ल्यानंतर नेहमीच तुम्ही बनवून खाणार आहात, अगदी अशी टेस्टी आहे बरं का. चला तर मग सांगते. तर सर्वात आधी मी एक गिलास बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ पीठ मी आधी छान चाळून ठेवलं होतं, त्यामुळे असंच घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, हातावरती ओवा घेऊन असा घासून टाकून द्यायचा, यामुळे वास खूप छान येतं आणि खायला एकदम टेस्टी लागते. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता यावरती थोडं थोडं पाणी टाकून पिठाला छान मळून घ्यायचं. पाणी टाकते वेळेस अजिबात घाई नाही करायची, कारण बेसन पीठ अगदी चिकट असतं, त्यामुळं पाणी थोडीच लागतं याला, म्हणून थोडं थोडंच पाणी टाकत पिठाला छान मळून घ्यायचं. हे बघा, असं छान मळलेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून एक दोन मिनटं अजून छान मी याला म्हणजे मळून घेणार आहे. तेलामुळं पिठाला छान मऊपणा येतं, त्यामुळं तेल टाकायचं आणि छान मळून घेऊन याला झाकण ठेवून ठेवून द्यायचं. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आता मी चार पाच पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत, दोन तीन मिरच्या असं बारीक कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलं टाकलेलं आहे, एक दीड चमच आता जिरे टाकले आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे. आता हे सर्व मिश्रण आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ही कोथिंबीर मी आधीच धुवून ठेवली होती, पाणी सर्व गेल्यानंतर याला घेऊन आता एकदम बारीक अशी कट करून घेणार आहे. ही कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही मेथी वापरू शकता, पालक वापरू शकता, तर मी आज कोथिंबीरच वापरणार आहे. कट केलेली कोथिंबीर आपल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी कोथिंबीर कट करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. चला तर मग आज मी तुम्हाला काय बनवते ते सांगत आहे. तर सर्वात आधी मी सांगते तुम्हाला, कोथिंबीर वडी तर तुम्ही खूप खाला असाल, पण मी आज मसाला कोथिंबीर वडी बनवत आहे. चला तर मग चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला टपकून सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर या कोथिंबीरमध्ये वाटलेलं मी मिश्रण टाकून दिलेलं आहे. आता एक मोठा चम्मच बेसन पीठ टाकत आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चम्मच तीळ टाकलेले आहेत. त्यानंतर यामध्ये मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण आधी आपण मिठाचा उपयोग केलेला आहे म्हणून थोडंसं मीठ थोडं टाकायचं. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हे खोबरं मी छान असं खिसून भाजून घेतलेलं आहे. सुकं खोबरं आहे, वल्लं नाही. तूप तेल न भा लावता त्याला असं छान भाजून घ्यायचं. थंड झालं की हाताने चुरा करून यावरती टाकून द्यायचा. त्यानंतर यावरती आता अर्ध लिंबू पिळायचं आहे. लिंबामुळं खूपच छान या वडीला चव येणार आहे. आता हे सर्व मिश्रण या कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, कारण पाणी लागत नाही याला. हे बघा, असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याला साईडला ठेवते. तयार आहे हे मसाला आपला. त्यानंतर आता मी काय करते, पिठाचा गोळा घेणार आहे. याचे दोन भाग करते, एक भाग मी साईडला ठेवते आणि एक भाग हातात घेते.
त्यानंतर यावरती थोडंसं तेल टाकून आता याला छान लाटून घ्यायचं आहे. तेल लावून लाटल्यामुळं काय होतं, हे जे चपाती आहे म्हणजे आपण जे लाटणारे आहोत ना पोळी, ती फाटणार नाही. अगदी नाजूक असतं हे बेसन पीठ, त्यामुळे याला तेल लावून असं लाटून घ्यायचं. छान असं लाटून घेतल्यानंतर आपल्याला याचे एकदम पातळ पण घ्यायचं नाही, एकदम जाड पण घ्यायचं नाही, नॉर्मल घेऊन असं लाटून घ्यायचं. त्यानंतर यावरती मी थोडेसे तीळ टाकून त्याला पण लाटून घेतलेलं आहे, कारण तीळ यामध्ये दबले जातील म्हणून यावरती लाटून घ्यायचं. त्यानंतर ही पोळी आहे ना पलटून घ्यायची, तिळाची बाजू खाली करायची आणि खालची बाजू वर करून हे तयार जे कोथिंबीरचा मसाला आहे ना या पोळीवरती असं टाकून घ्यायचा. जास्त नाही टाकायचा, जेवढा बसता तेवढाच टाकून द्यायचा. तुम्ही बघू शकता मी कसं टाकत आहे ते. थोडं थोडं हे पूर्ण कडेपर्यंत त्याला टाकून घ्यायचं आहे आणि कडेला उगं थोडंसं जागा ठेवायची, म्हणजे आपल्याला आता याची छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. याला तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने याला फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर हळूहळूच याला असं चिटकून घ्यायचं, म्हणजे ते तेलात टाकल्यानंतर फुटलं जाणार नाही. त्यानंतर याचं मागचं आणि पुढचं दोन्ही तोंड मी बंद केलेले आहे. दोन्ही पण मी रोल बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता दोन्ही पण रोल झालेले आहेत. आता काय करते मी, एक चाकू घेऊन आता याला हलक्या हाताने असं कट करायचं. कट करते वेळेस अजिबात घाई करायचं नाही, नाहीतर ते पोळी फाटून त्यामधला मसाला बाहेर येतं, म्हणून हलक्या हाताने याला असं कट करून घ्यायचं. त्यानंतर ही जी वडी आहे ना असं हातानं दाबायचं, म्हणजे ते मसाले याला छान चिटकून बसेल, तो बाहेर निघला जाणार नाही. तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने याला प्रेस करत आहे, म्हणजे छान व्यवस्थित चिटकून बसेल. असंच हलक्या हाताने, हे बघा मी जराशी घाई केली तर पोळी जास्त फुटून बाहेर आली, त्यामुळे हलक्या हातानेच करायचं शक्य तेवढं. एकदम हलक्या हाताने केलं ना ते व्यवस्थित वडी बनते. हे बघा असं. त्यानंतर दोन्ही पण जे रोल मी बनवले होते ना त्याची छान अशी कटिंग करून हे एवढ्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हे एवढ्या वड्या तयार झालेल्या आहेत. छान मी याला हाताने प्रेस करून ठेवलेलं आहे साईडला. त्यानंतर आता गॅसवरती कढई ठेवून यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत एका वाटीमध्ये, एका बाउलमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. तयार मसाला वडीचा मसाला टाकून द्यायचं. थोडंसं पाणी टाकून पिठाला छान असं एकदम पातळ करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला डीप करून म्हणजे बुडवूनच आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. हे तयार वडी यामध्ये टाकायचं, छान असं परतून घ्यायचं खालीवरी. त्यानंतर याला गॅस मिडियम ठेवून याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक एक वडी मी यामध्ये टाकली आहे. त्यानंतर याला फिरवून घ्यायचं चम्मचच्या साहाय्यानं किंवा झाऱ्याच्या साहाय्यानं, दोन्ही साईडनं छान लाल कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं. ही तळलेली आपल्याला कशी समजते सांगू का, हे एकदम असं झारा लावल्यानंतर त्याला कडकपणा लागतो आणि एकदम असं खटखटीत आवाज येतो आपल्याला, तेव्हा आपण समजायचं की ही वडी एकदम छान अशी तळली गेलेली आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. ह्या या दोन रोलपासून एवढ्या वड्या बनलेल्या आहेत. तुम्ही याला स्टोअर करून पंधरा वीस दिवस आरामशीर खाऊ शकता आणि कुठं टूरला वगैरे जात असाल ना तर याला आरामशीर घेऊन जाऊ शकता. इतक्या ह्या भरीव वड्या आहेत. हे बघा एकदम छान झालेले आहेत. आता तुम्ही याला मी याला खाऊन दाखवते तुम्हाला. एकदम छान अशा कुरकुरीत खमंग वडी तयार आहे.
हम्म, एकदम भारी अशी कुडकुडीत वडी झालेली आहे बरं का. खाल्ल्यानंतर अगदी खमंग आहे. तुम्हाला ही वडी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आणि हो, चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर आधीच सबस्क्राईब असाल ना तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.